यार, फॉरेक्स ट्रेडिंगला घेऊन इंडियामध्ये खूप मिसइन्फॉर्मेशन स्प्रेड होते. काय काय लोक बोलतात फॉरेक्स ट्रेडिंगवर आरबीआयने पूर्ण बॅन लावलाय. काय काय लोक म्हणतात की जर तुम्ही फॉरेक्स ट्रेडिंग केलं तर तुम्हाला जेल होईल आणि काय काय लोक म्हणतात की फॉरेक्स ट्रेडिंगवर काहीच रोकटोक नाही आहे, तुम्ही बिंदास ट्रेड करू शकता. तर आता ॲक्च्युअलमध्ये फॉरेक्स ट्रेडिंग बँड आहे का? जर बँड नसेल तर तुम्ही कोणत्या प्लॅटफॉर्ममधून ट्रेड करू शकता? फॉरेक्स ट्रेडिंग म्हणजे नेमकं काय आणि तुम्ही ती कुठून करू शकता? ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर चला, सगळ्यात आधी आपण समजूया की फॉरेक्स ट्रेडिंग म्हणजे नेमकं काय. आता माझे पेरेंट्स गेलेले यू एसला दोन हजार एकवीसमध्ये. ते तिथे काही डॉलर्स घेऊन गेलेले. तेव्हा डॉलर्सची व्हॅल्यू होती सेव्हन्टी टू टू सेव्हन्टी थ्रीच्या आसपास per I N R, as per I N R terms. आणि आत्ताच्या काळात डॉलरची व्हॅल्यू आहे एटी फोर रुपीज. ते जेव्हा यू एस ट्रिपवरून परत आले तेव्हा त्यांचे पाचशे डॉलर काहीतरी उरलेले, म्हणजे दोन हजार एकवीस साली thirty six thousand I N आरच्या आसपास. पण आज त्या फाईव्ह हंड्रेड डॉलर्सची व्हॅल्यू झाली आहे forty two thousand I guess. म्हणजे बसल्या बसल्या सहा हजारचा फायदा झाला. तर त्यांना कळत न कळत यू एस डी I N आरच्या मुवमेंटमुळे सहा हजारचा प्रॉफिट झालाय मागच्या तीन वर्षामध्ये. तर basically U S D I N आरच्या एक्सचेंज रेटने तर फायदा झालाच. तर इन एसेन्स फॉरेक्स ट्रेडिंग म्हणजे हेच. फॉरेक्स ट्रेडिंग म्हणजे buying and selling currencies to profit from fluctuation in exchange rates. आता बघूया की यात प्रॉफिट कसं बनतं आणि एवढे लोक का क्रेझी आहेत ह्या फॉरेक्स ट्रेडिंगसाठी. जसं स्टॉक मार्केटमध्ये स्टॉकचे प्राइसेस वर खाली होत असतात, फॉरेक्स मार्केटमध्ये करन्सी पेअर्सचे एक्सचेंज रेट्स वर खाली होत असतात. जसं की आज U S D I N आरचा currency pair prices eighty four point zero nine ह्यावर ते ओपन झाले. आता throughout the day it will keep changing आणि त्यानेच तुम्ही पैसे बनवता. पैसे कसे बनवतात ते सुद्धा मी सांगणार आहे. बट एक गोष्ट तुम्हाला जाणून घेतली पाहिजे की अनलाईक स्टॉक मार्केट, फॉरेक्स मार्केटमध्ये जी एक्सचेंज रेटची मुवमेंट असते ती जनरली कमी असते. जसं की स्टॉक मार्केट कधी कधी पाच ते दहा टक्क्याने वर खाली जाऊ शकतं. इंडिव्हिज्युअल स्टॉक्समध्ये तर पंधरा वीस टक्क्याची मुवमेंट होते. फॉरेक्स मार्केटमध्ये असं नाही आहे. फॉरेक्स मार्केटमध्ये मुवमेंट जनरली डेसिमल्समध्ये होते, like zero point two percent किंवा zero point four percent. Max to max तुम्ही बघायला गेला तर one to one point five percent होईल एका दिवसामध्ये, ह्याच्यापेक्षा जास्त नाही होत. तर यार मुवमेंट एवढी कमी असते तर पैसे कसे बनतात? पैसे बनतात लेव्हरेजने. आता या लेव्हरेजचं काय अर्थ आहे? लेव्हरेजचा अर्थ आहे, मी एक काम करते, एक्झाम्पलने समजवते. आता तुम्ही असंच गृहीत धरा की तुमच्याकडे पाच हजार रुपये आहेत. तुमचा जो ब्रोकर आहे तो तुम्हाला वन रेशिओ हंड्रेडची लेव्हरेज देतोय. तर तुम्ही ह्या पाच हजारने तुम्ही पाच लाखांपर्यंतची ट्रेड करू शकता. आणि ह्या लेव्हरेजमुळेच एवढे लोक क्रेझी आहेत फॉरेक्स ट्रेडिंगमध्ये, because एवढी अमाऊंट देऊन तर पाच हजारवाला पण एकदम असा सिंह बनून जातो आणि तो विचार न करता फॉरेक्स ट्रेडिंग चालू करतो. पण हे लेव्हरेज जेवढं तुमचं प्रॉफिट मल्टिप्लाय करू शकतं तेवढंच लॉसेस पण बनवू शकतो. म्हणजे एका प्रकारे हे खूप डेंजरस आहे. आणि याच सोबत सेबीने वन is to फिफ्टीची maximum capping लावली होती. म्हणजे तर कोणताही ब्रोकर ह्याच्यापेक्षा जास्तचे लेव्हरेज नाही देऊ शकत. या कॅपिंगच्या आधी काय काय brokers one is to five हंड्रेडची leverage पण देत होते. आता बघूया की आरबीआयचं काय म्हणणं आहे फॉरेक्स ट्रेडिंगवर. As per R B I, resident persons are permitted to undertake forex transactions only with authorized persons and for permitted purposes. In terms of the Foreign Exchange Management Act nineteen ninety nine, FEMA. Resident persons undertaking forex transactions with unauthorized persons and for purposes other than those permitted under FEMA shall render themselves liable for penal action under the Act. आणि हा रूल ऑगस्ट दोन हजार चोवीसचाच आहे. तर आरबीआयने असं म्हटलं नाहीये की इंडियन रेसिडेंट्स फॉरेक्स ट्रेडिंग नाही करू शकत किंवा कम्प्लिटली बॅन आहे. त्यांनी म्हटले की ऑथोराइज डीलर्स कडून फक्त परमिटेड पर्पज साठीच करू शकता. आता हे ऑथोराइज डीलर्स कोणते आहेत ह्याची आरबीआयने पूर्ण स्टेट वाईज लिस्ट दिली आहे, ती मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये ऑलरेडी टाकलेली आहे. हे सगळे ऑफलाईन सेंटर्स झाले. आरबीआयने ऑनलाईन सेंटर्सची पण लिस्ट टाकली आहे, ती पण मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे. आता ऑनलाईन वाल्यामध्ये काहीतरी मोजून नाव आहेत clear corp, three sixty T, आयसेक etcetera. आणि ह्याच्या व्यतिरिक्त आरबीआय रेकग्नाइज प्लॅटफॉर्म्स आहेत स्टॉक ट्रेडिंगसाठी, that is Zerodha, five पैसा, ह्याच्यामध्ये पण तुम्ही फॉरेक्स ट्रेडिंग करू शकता. आता इथे नोट करण्यासारखी अशी गोष्ट आहे की आरबीआयने इकडे एक वेगळी अलर्ट लिस्ट काढली आहे जी अनऑथराइज्ड आहे, पण बरेच लोक त्याच्यावर पण ट्रेड करू शकतात. आणि अनफॉर्च्युनेटली या प्लॅटफॉर्म्सला पण बरेच युट्यूबर्स you know promote करतायत. Let me show you those platforms as well. जसं की तुम्ही बघता इथे एटी एट प्लॅटफॉर्म्स आहेत. तीन महिन्याआधी सेव्हन्टी फाईव्ह होते. आता R B I time and again ह्याच्यामध्ये प्लॅटफॉर्मची नावं ऍड करत असते, काढत असते. That happens. आता ह्या लिस्टमध्ये काही मोठे मोठी पण नावं आहेत, जसे की ऑक्टा एफ एस, ऑलिम्प ट्रेड, बिनोमो, एक्सनेस एक्सेट्रा. ह्या प्लॅटफॉर्म्सला कोणीही प्रमोट करताना तुम्हाला दिसलं तर तुम्ही सरळ आरबीआयला रिपोर्ट करू शकता. या लिस्टची लिंक पण मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे. त्या जस्ट टू मेक क्लिअर की माझा हा व्हिडिओ बनवण्याच्या मागे कोणताही असा ब्रोकर बरोबर किंवा कमर्शियल कंपनीबरोबर टायअप असा नाही आहे किंवा कोणता पेड कोलॅबरेशन नाही आहे. हे फक्त आणि फक्त तुमच्या नॉलेजसाठी, तुमच्या माहितीसाठी मी बनवते. जस्ट because forex trading हे खूप रिस्की आहे, मला तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन द्यायची आहे सो that तुम्ही विचार कराल फॉरेक्स ट्रेडिंग करण्या अगोदर. अपार्ट फ्रॉम this, आरबीआयने फक्त सात करन्सी पेअर्समध्ये अलाव केले. ते पेअर्स आहेत U S D I N R, E U R I N R, J P Y I N R, G B P I N R, E U R U S D, G B P U S D आणि U S D J P Y. ह्याच्या व्यतिरिक्त तुम्ही कशा दुसऱ्यामध्ये पण ट्रेड नाही करू शकत. आता फॉरेक्स ट्रेडिंगमध्ये थोडं आपण अजून डीपमध्ये जाऊया, अजून तळापर्यंत जाऊया आणि समजूया की हे काम कसं करतं आणि तुम्हाला काय टर्म्स माहिती असले पाहिजे. आता मला हवंय की तुम्ही या टेबलकडे फोकस करावं आणि तुम्हाला त्याच्या थ्रू ॲटलीस्ट बेसिक्स तरी कळतील. आता जस्ट एवढं लक्षात ठेवा की आपण हे पूर्ण टेबल आहे तो आपण युएसडी I N आरचा पेअर घेऊन समजणार आहोत. आता ह्यात सगळ्यात पहिला टर्म आहे लॉट साईज. ह्याच्यामध्ये तुम्हाला चार ऑप्शन्स दिसत आहेत बघा, स्टँडर्ड, One lakh dollars, mini ten thousand, micro thousand, nano hundred. Forex ट्रेडिंगमध्ये तुम्हाला फक्त लॉट सायझेसमध्ये ट्रेड तुम्ही करू शकता. तर तुम्हाला ह्या चौघांपैकी काहीतरी एक निवडावं लागेल. नेक्स्ट मला हवंय की तुम्ही फोकस करा पिप वर. पी आय पीचा फुल फॉर्म आहे पॉइंट्स इन पर्सेंटेज. आता मी एक्सप्लेन करते एक्झाम्पल घेऊन की ह्याचा अर्थ काय असतो. समजा आज U S D I N R currency pair rate आहे eighty four point zero one two five, म्हणजे ह्याच्यावर ओपन झालंय आणि एका तासानंतर हा rate eighty four point zero one two eight होईल. म्हणजे डेसिमलच्या नंतरचा जो चौथा पॉइंट आहे ना तो तीनने वाढेल. म्हणजे बघा, आधी eighty four point zero one two five होतं, आता eighty four point zero one two eight झालं. त्याचा अर्थ काय झाला की थ्री पी आय पी वाढले, म्हणजे तीन पिप वाढले, म्हणजे तीन पॉइंट्स इन पर्सेंटेज वाढले. आता असं समजा की त्याच्या दुसऱ्या तासामध्ये म्हणजे नेक्स्ट आवरमध्ये eighty four point zero one two eight ने कमी होऊन eighty four point zero one two one झाले, तर ह्याचा अर्थ सेवन पिप्स कमी झाले, म्हणजे सात पॉइंट इन पर्सेंटेज कमी झाले. बस हेच पिप्स असतं. आता बघूया की ह्या पिप्सच्या मुवमेंटने आपल्याला प्रॉफिट अँड लॉस कसं होणार. परत टेबल बघूया. स्टँडर्ड लॉटमध्ये एक पिप चेंज झाल्यावर सरळ डॉलर दहाचा प्रॉफिट किंवा लॉस होतो. जर वीस पिप वाढले तर सरळ दोनशे डॉलरचा प्रॉफिट होऊ शकतो. मिनी लॉटमध्ये एक पिप चेंज झाल्यावर एक डॉलरचा प्रॉफिट होतो किंवा लॉस होतो. मायक्रो लॉटमध्ये झिरो पॉईंट टेन डॉलर्स आणि नॅनो लॉटमध्ये zero point zero one dollars. आता आपण हे समजून घेतलं की फॉरेक्स मार्केटिंग काय असते, ह्याच्यामध्ये लोक ट्रेड कसं करतात आणि फॉरेक्स ट्रेडिंग बद्दल आरबीआयचं काय म्हणणं आहे, तुम्ही कोणत्या प्लॅटफॉर्मने ट्रेड करू शकता, कोणते प्लॅटफॉर्म्स लीगल आहेत. तर आता हे आपण बघूया की फॉरेक्स ट्रेडिंग चालू करण्याच्या आधी तुम्हाला काय काय गोष्टी लक्षात ठेवले पाहिजेत. आता तुम्हाला एवढं तर माहितीच आहे की फॉरेक्स ट्रेडिंग खूप जास्त रिस्की आहे. ह्याच्यामध्ये पैसे गमावण्याची प्रोबॅबिलिटी खूप जास्त असते. जर तुम्हाला फॉरेक्स ट्रेडिंग करायचंच असेल तर तुम्ही एका डेमो अकाउंटने चालू करू शकता आणि ह्यासाठी तुम्ही कोणताही प्लॅटफॉर्म यूज करू शकता. डेमो प्लॅटफॉर्ममध्ये तुम्हाला पन्नास डॉलर पर्यंतचा फेक मनी किंवा पेपर मनी मिळते, ते यूज करून तुम्ही लाईव्ह ट्रेडिंग करू शकता. जोपर्यंत तुम्हाला मिनिमम पाच ते सहा महिन्याचा एक्सपिरियन्स होत नाही तोपर्यंत मी तुम्हाला रिअल मनी घेऊन ट्रेड करायला रेकमेंड नाही करणार आहे. ह्याच्या व्यतिरिक्त फॉरेक्स ट्रेडिंगचे बरेच स्ट्रॅटेजीज पण असतात, जसे की price action, trend, counter trend, position etcetera. त्याच्यासोबतच तुम्ही हे सगळे स्ट्रॅटेजीज पण शिकायला सुरुवात करू शकता. तुम्हाला स्वतः स्वतः तुमच्या स्टाईलने पण कळेल की तुम्हाला कोणती स्ट्रॅटेजी सूट करते किंवा तुम्हाला कोणती स्ट्रॅटेजी येते. बाकी आम्ही या व्हिडिओमध्ये बऱ्याच नवीन गोष्टींबद्दल बोललो आहोत. सो जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल किंवा तुम्हाला ह्या टॉपिक्सपैकी कोणत्याही एका टॉपिकमध्ये डिटेलमध्ये जर व्हिडिओ हवा असेल तर तसं तुम्ही कमेंट करा, सो that me next video त्यावर बनवेन.